tourism भोगे यांनी समोर यावं.
पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार सन 2024-25 अंतर्गत विमा नुकसान भरपाई वितरणाचा कार्यक्रम आज जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे पार पडला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळाला आहे. शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई वितरित करणारा सिंधुदुर्ग हा जिल्ह्यातील पहिला जिल्हा ठरला आहे. सन 2024-25मध्ये जिल्ह्यातील जवळपास 42,000 पात्र शेतकऱ्यांना जवळपास रक्कम रुपये 90 कोटी एवढी विमा नुकसान भरपाई रक्कम दिवाळीपूर्वी वितरित करण्यात येत आहे. यामध्ये आंबा पिकासाठी अधिकतम प्रति हेक्टरी रुपये 86,000 तर काजू पिकासाठी अधिकतम प्रति हेक्टरी रुपये 57,600 एवढी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात अदा होणार आहे. आज झालेल्या कार्यक्रमात यातील 15 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. या कार्यक्रमास मंत्री नितेश राणे हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.